तुम्ही जर मराठी असताल, तुम्ही जर नॉनव्हेज खात असताल, तुमची जर जात जैन किंवा ब्राह्मण नसेल तर तुम्हाला तो फ्लॅट दिला जाऊ शकणार नाही.
मराठी माणसाला मुंबईतून हद्दपार करू पाहणारे हे जळजळीत वास्तव आहे मीरा भाईंदर या शहरातील. मांसाहार करतो म्हणून मराठी माणसाला फ्लॅट नाकारल्याचा अनुभव काँग्रेसचे युवा भाईंदर येथील युवा नेते रवी खरात आणि त्यांच्या टीमने समोर आणलाय. मराठी माणसाच्या अस्मितेशी छेडछाड करणारी ही घटना काय आहे, प्रत्यक्ष तुम्हीच पहा.
महाराष्ट्रातला मराठी माणूस कसा नामशेष केला जाईल किंवा कसं त्याला इथून घालवलं जाईल, महाराष्ट्रातनं कमी केलं जाईल, महाराष्ट्रातल्या शहरांमधून कमी केलं जाईल, त्याचं उदाहरण दाखवण्यासाठी आज मी या ठिकाणी आलो आहे. मी उभा आहे भाईंदर पश्चिमला. भाईंदर पश्चिमला माझ्या पाठी तुम्ही बघत असाल तर स्कायलाईन नावाची इमारत आहे. ही इमारत, या इमारतीत मी माझ्या काही सहकाऱ्यांसोबत गेलो होतो इथे फ्लॅट घेण्यासाठी. इथे कसं काय आहे, काय कोटेशन आहे, हे इत्थंभूत त्याची माहिती घेण्यासाठी गेलो होतो. तिथे गेल्यानंतर असं कळतं की इथे मराठी माणसाला फ्लॅट नाही मिळणार. का तर इथे फक्त व्हेज लोकांना इथे फ्लॅट मिळणार, नॉनव्हेज खाणाऱ्यांना इथे फ्लॅट मिळणार नाही. कुठे तर महाराष्ट्रात. महाराष्ट्रात कुठे? मीरा भाईंदरला.
एखाद्या व्यक्तीसोबत त्याची जात, भाषा, धर्म पाहून व्यवहार करणे म्हणजेच आर्टिकल 14चे उल्लंघन ठरते. तरीही घटनेमध्ये भाषा, जात आणि धर्माच्या नावावरून मराठी माणसाला भेदभावाची वागणूक दिली जात असल्याचे संतापजनक वास्तव समोर आले आहे.
भारतात, महाराष्ट्रात राहून इथे भारतीय संविधानामध्ये सेक्शन 14, कलम 14मध्ये सर्वांना समानतेचा अधिकार दिलेला असताना देखील मीरा भाईंदर शहरामध्ये जातीच्या आधारावरती, लिंगाच्या आधारावरती, वर्णांच्या आधारावरती फ्लॅट दिले जातात. ही अत्यंत धक्कादायक परिस्थिती मीरा भाईंदर शहरामध्ये आहे.
काँग्रेस कार्यकर्त्यांनी या घटनेचा थेट व्हिडिओ रेकॉर्डिंग समोर आणलंय.
प्रोजेक्ट बन रहा है, मिरॉ तक जा रहा है, तो यहाँ पे अलाउड रहेगा सब कम्युनिटी के लिए.
हाँ, नहीं, ये वेस्ट, ये वाला जो पट्टा है ना, ये थोड़ा वैसे ही बनाया हुआ है एक्चुअली. ये पूरा वेस्ट में देखेंगे ना तो 80% है ये गुजराती मारवाड़ी क्राउड ही है वेस्ट में ये वाला.
किसी से बात करेंगे आप?
नहीं, बात करने की
आपसे तो बात करके भी आपके हाथ में नहीं तो आपसे बात करके मतलब नहीं, किसी और से बात करोगे आप?
आप बात करोगे ना तो ये अभी भी मना ही करेंगे, ना ही करेंगे, वो एक चीज़ है.
अच्छा, किसका है कंस्ट्रक्शन?
कैसा स्पेस है
बालाजी दूसरा का
बालाजी जॉइंट वेंचर
तो डेवलपर कौन है? डेवलपर
यही है, जैनी है.
जैनी.
जी हाँ,
खाली भाईंदर वेस्ट में अलाउड नहीं है.
यहाँ पे अलाउड नहीं.
ये लोकेशन थोड़ा वैसा बनाया है ही वैसा और क्राउड लोकेलिटी वैसी है तो वो हिसाब से।
भाषा आणि धर्माच्या नावाने मराठी माणसासोबत भेदभाव करणाऱ्या बिल्डरवर गुन्हे दाखल करण्याची मागणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी केली आहे.
माझी अशी एक प्रशासनाला मागणी राहील की हा कोण जो कोण बिल्डर असेल, जो प्रोजेक्टवाला असेल, त्यांच्यावरती या सगळ्या कलमाच्या अंतर्गत जे हाऊसिंग ॲक्ट असतील, संविधानाचे जे कलम 14चं नियमांचं उल्लंघन असेल, भाषेवरती जातीवरती आधारात जर तुम्ही फ्लॅट देत असतील तर हे कायद्याचं संविधानाचं उल्लंघन आहे. तर अशा बिल्डरवरती तात्काळ कायदेशीर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे व असे प्रोजेक्ट हे कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे.
काँग्रेस नेत्यांनी केलेल्या या गंभीर आरोपानंतर आम्ही बिल्डर व त्यांच्या प्रतिनिधींशी संपर्क करून त्यांची बाजू देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
आपण ह्या संदर्भामध्ये जेव्हा जे पाठीमागे जे बिल्डर आहे, जे काम चालू आहे, त्यांच्या प्रतिनिधीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी सांगितलं आमच्याशी बोलण्याचा त्यांनी नकार दिलेला आहे.
असे कृत्य करणाऱ्या बिल्डरच्या मागे राजकीय हात असल्याचा संशय मीरा भाईंदर युवा काँग्रेसचे अध्यक्ष सिद्धेश राणे यांनी व्यक्त केला आहे.
कुठेतरी या भाईंदर वेस्टमध्ये या सगळ्या जे काही बिल्डर लॉबी या सगळ्यांच्या पाठीशी हे आमदार उभे आहेत, हे भाजपचे आमदार उभे आहेत आणि हे सगळे मिळून कुठे ना कुठे स्वतःची वोट बँक जमा करायची, लोकांना स्वतःच्या इथे आणायचं आणि मराठी माणसाला इथून नामशेष करायचा कुठेतरी हा डाव आहे. आणि ह्या संपूर्ण डावाला कुठे ना कुठे मागच्या 10-15 वर्षापासून याला कुठेतरी खतपाणी मिळण्याचं काम झालं आहे. आणि 10-15 वर्ष ही कोणाची आहेत? अर्थात भाजपची आहेत. आणि या भाजपच्या सत्तेमध्येच हा असा कुठेतरी कुटील डाव आखला जातो की मराठी माणसाला भाईंदरमध्येच म्हणजे त्याच्याच शहरामध्ये, त्याच्याच महाराष्ट्रामध्ये नॉनव्हेज खाण्यापासून मनाई, तो नॉनव्हेज खातो म्हणून त्याला एखादा फ्लॅट नाकारला जातो. यापेक्षा आणखी वाईट काही घडू शकत नाही.
मराठी माणूस हा पहिला मुख्य शहरात होता, नंतर उपनगरात आला, उपनगरातून आता मीरा भाईंदर शहरात आला. आता मीरा भाईंदर शहरातून हद्दपार करण्याची वेळ आली आहे का? खरंच ही विचार करण्यासारखी वेळ आहे. आणि दरवेळी वारंवार या शाब्दिक आणि ह्या गोष्टीवरून जर लोकांना घरं नाकारत असतील तर हा कायदा सुव्यवस्था सांगतो तरी काय? अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल. मी विजय काते, मीरा भाईंदर.